मौजे धनेगाव, तालुका नांदेड येथील स्वस्त धान्य दुकानदार माल प्रमाणापेक्षा कमी देत असल्याबद्दल जिल्हा पुरवठा अधिकारी नांदेड यांना आज दिनांक दोन डिसेंबर रोजी देण्यात आलं निवेदन. धनेगाव येथील स्वस्त धान्य दुकान क्रमांक दोन हा दुकानदार प्रमाणापेक्षा माल कमी वाटप करत आहे. मालाची पावती मागितली असता अरेरावीची भाषा वापरतो, ग्राहकांना शिवीगाळ करतो. त्यामुळे समस्त गावकरी या दुकानदाराला त्रस्त झालेले आहेत व सगळ्या गावकऱ्यांचे असे म्हणणे आहे की सदरील दुकान तात्काळ निलंबित करण्यात यावं व मूळ दुकानदाराला दुकान बहाल करण्यात यावं. या आशयाचं निवेदन राशन कार्डधारक गावकरी शिवम उद्धवराव कवाळे यांच्या समवेत इतर निवेदनकर्त्यामध्ये चतुराबाई गजभारे, अनिता एंकोबा गजभारे, अनुसयाबाई विठ्ठल झगडे, केशरबाई जोंधळे, किरण भंडारे, अंकिता भंडारे, द्रौपदा केकाटे, भीमराव गजभारे, लक्ष्मीबाई गजभारे, पंचशिला गजभारे, रेश्माबाई गजभारे, सागरबाई कांबळे, सत्यभामा श्रीमंगले, अनिता बाबुराव पोटफोडे, आशा पोटफोडे, देवबाई हनुमंते, वैशाली हनवते, सावळे गौतम समवेत आदींनी या निवेदनावर स्वाक्षऱ्या केल्या आहेत. दिनांक दोन डिसेंबर रोजी उद्धव पाटील शिंदे शिवसेना तालुका प्रमुख यांच्या निवेदनाच्या माध्यमातून सदरील निवेदन जिल्हा पुरवठा अधिकारी नांदेड यांना दिलेलं आहे.
आज आपण शिवसेनेच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं, काय मागणी आहे नेमकी? नाव सांगा.
मी शिवम उद्धवराव कवाळे, राहणार धनेगाव, दुकान क्रमांक दोन, राशन धारक आहे मी. माझी विनंती आहे की जिल्हाधिकाऱ्यांना पहिल्याचा जो कोपनधारक होता, कोपनदार होता, दुकानदार होता, रुक्मिणीबाई दिगंबर शिंदे गजभारे, गजभारे, रुक्मिणीबाई दिगंबर गजभारे यांनी चांगलं कोपन वाटवलं, तरी गावातील राजकारणामुळे काही समाजकंटकांनी या दुकानदाराला निलंबन केलं.
शिंदे नाही.
तीन महिने झालं सुलताना बेगम हे कोपनधारक नवीन आलेले आहेत. तीन महिने झाले कोपन बरोबर देत नाहीत.
तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी एकच आहे, रुक्मिणीबाई दिगंबर गजभारे यांनी यांच्याकडे कोपन द्यावे व त्यांना माल वाटण्यास सांगावे, ही विनंती जिल्हाधिकाऱ्याकडे आम्ही घेऊन आलो आहोत.
ते जुनाच कोकणदार यावा म्हणून.
अन्यथा
अन्यथा उपोषणासाठी आम्ही तयार आहोत.
किती लोकांना राशन कमी द्यायला?
सर्वांना जेवढे राशन कार्ड धारक आहेत, अंदाजे दोनशे राशन कार्ड धारक आहेत, त्यांना माल कमी आहे तर कोणाला माल नाही, अंगठा देतो घेतो म्हणतोय, दोन महिने अंगठे द्या, दोन महिन्यानंतर तिसऱ्या महिन्यात तुम्हाला माल चालू होईल.
किती अंदाज?
माल अंगठा घेतोय, माल देत नाही, पावती देत नाही, पावती मागितल्याने म्हणतोय शिवीगाळ करतोय, अरेरावीची भाषा करतोय.
एखाद्याला पावती दे म्हणल्यानं तो म्हणतो की मशीन खराब झालेली आहे, अंगठा घेतो आहे आणि मशीन खराब झाली म्हणतो.
किती माल भेटत होता आणि आता दुकानदार तुम्हाला किती माल द्यायचा?
आता कसं आहे, घरात चार माणसं असल्यावर पहिलं वीस किलो माल, चार धड्या माल होत होता, आता तीन धड्या, दोन धड्या. आता लोकसंख्या आता घरात जेवढे मेंबर आहेत तेवढ्यापेक्षा माल कमी देत आहे तो. पाच माणसाला पंचवीस किलो माल येत होता, आता पंधरा किलो, कोणाला वीस किलो, जवळच्याला असलेला बरोबर देतोय.
मला मागणं होते की आमच्या गावातून धनेगाव धनेगावातून जे आमचं जुनं कोपन होतं, रुक्माबाई दिगंबर गजभारे यांचं जे जुनं मुळात कोपन आहे तेच कोपन आम्हाला पाहिजे. इथून कोपन आमचं प- पलीकडे दिलेलं आहे अं, त्या मुस्लिमचं, त्याच्यावर तर ते आमचं खूप लांब पडाले आमच्या गल्लीतून आणि दूर पण पडाले. त्यांना आम्हाला भरपूर अं, राशनच दिलं नाही.
बरोबर देईना झाले.
चार धड्या तीन धड्या
पाच धड्या असलं तर तीन धड्या दोन धड्या द्याले.
माल बरोबर देणं आले. त्याच्यासाठी आमचे जे सगळेच आहेत तर त्याच्यावर आम्हाला आमचं जे पाहिजे तेच पाहिजे. ते बरोबर माल देणं आले आणि सगळ्या माणसाच्या रांगा बसल्या कामावून सगळे लोक त्या त्याच्यावर भांडणं पण व्हायलेत, काय हे व्हायलेत.
आणि बर तीन वाजता दोन वाजता वाटायची पद्धत आहे काय?
तर त्याच्यासाठी आम्हाला जे रुक्मिणबाई दिगंबर गजभारे जे कोपन होतं तेच आमचं मूळ कोपन आमचं आम्हाला पाहिजे.
आता आता नवीन आलेलं तीन वाजता वाटा
जिल्हाधिकाऱ्याकडे आज आपण निवेदन दिलं, काय मागणी आहे तुमचं नाव?
माझं नाव सुमेधा देवानंद गजभारे, मी धनेगावून आलेले आहे. ते अगोदरचा कोपन छान वाटत होता, अगोदर जास्त राशन देत होते. आता हे नवीन जे आला ते राशन देण्यात आला. रुक्मिणबाई दिगंबर गजभारे हे छान कोपन वाटत होते, चार पायल्या येत गेला माल. आणि आता जे नवीन ते मुसलमानाचा आलाय ते म्हणतानी दोन धड्याच माल द्यायला, महिनाच झालं. ए- गेल्या महिन्यात दिलाच नाही, या महिन्यामध्ये कमी माल दिलाय.
किती लोकांना माल कमी दिला?
पन्नास एक माणसाला मा- माल कमी दिलाय.
जिल्हाधिकारी निवेदन दिलं, तुमची मागणी काय? नाव सांगा.
गंगासागर साहेबराव गजभारे, दिगंबर गजभारे, त्यानंच कोपन छान वाटतात. आता हे माल हा आता म्हणताना हे माल खायले तर आ- एक धडी दोन धड्या कमी माल द्यायले तर असं गरीबाला का?
येळला वाढतात.